सामन्यांमधून ते दोन उपांत्य फेरीसाठी पात्र होतील संघ. धन्यवाद.
ए हीच करू कसे
पुढील कॉमेंट्री.
होईल ना?
परेशदा, परेशदा, गावात बघा, हाय सुधारतील कधी? गावात बघणार, गावात बघणार, सुधारतील कधी? भजे सगळं. अरे मग काय हे आहेत सगळं.
हॅलो, चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी खेळला जातोय धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी.
उभा राहा, उभा राहा वाटलं.
तर मैदान क्रमांक 1 साठी ज्ञानेश्वर वर्सेस Vayusut Odhangi अशा या चार संघांमध्ये मात्र आपण क्वार्टर फायनल मध्ये खेळतोय. तर सेमीफायनल मध्ये पात्र झालेला संघ नवतरुण कारावी आणि जय हनुमान वाशी हे दोन संघ मात्र अर्थातच सेमीफायनल मध्ये प्रवेश पात्र झालेले आहेत, अर्थात सेमीफायनल मध्ये गेलेत, म्हणजेच आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र झालेले संघ आहेत. तर आता मात्र बक्षिसाच्या उंबरठ्यावर बक्षिसाच्या प्रतीक्षेत असणारे संघ म्हणजेच मैदान क्रमांक 2 वरील धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी, तर मैदान क्रमांक 1 साठी ज्ञानेश्वर कोले वर्सेस Vayusut Odhangi असे संघ मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. एक सुंदर स्पर्धा, एक जबरदस्त स्पर्धा, एक रसिक मनाला आवडणारी स्पर्धा. ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा YouTube live आहे. प्रत्येकाच्या झोपडीपर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचणारी ही कबड्डी स्पर्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी 16 संघांची, म्हणजेच पुरुष गटातील 16 आणि महिला गटातील 8 असे एकूण 24 संघ आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र सहभागी झाले. महिला गटाची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली, ज्यामध्ये आपलं अबाधित स्थान, जे आपलं खऱ्या अर्थानं कलागुण या ठिकाणी रसिक मनाच्या समोर मांडून अंतिम क्रमांकानं विजयी झालेला कर्नाला स्पोर्ट्स पनवेल हा महिलांचा अंतिम विजयी ठरला. मांडवा हा संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. कर्नाला स्पोर्ट्स पनवेल हा अंतिम विजयी ठरला. तदनंतर टाकादेवी मांडवा हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तदनंतर सुवर्ण गणेश दिवेआगर आणि ऋतिका स्पोर्ट्स पेण हे तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे महिला गटातील मानकरी ठरले. आता मात्र महिलांची कबड्डी संपली आणि पुरुषांच्या कबड्डीनं खऱ्या अर्थानं वेग घेतला, म्हणजेच गती घेतली. मग ह्या गतीनं मात्र प्रगती कोणता संघ करणार? प्रगती करणार म्हणजेच कोणता संघ हा अंतिम विजयी ठरणार? Vayusut Odhangi वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे हा मैदान क्रमांक 1 वरील संघ जबरदस्त टॅकल करण्याचा प्रयत्न आणि एक ज्याला एक सुंदर टॅकल असं म्हणता येईल. एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन हे निश्चितपणे ज्ञानेश्वर कोलवे या संघाकडून मात्र करण्यात आलं. सुंदर आणि अप्रतिम नेत्रदीपक एक पाहण्याजोगी कबड्डी स्पर्धा. प्रत्येक संघांमध्ये असा असा खेळ मात्र बहरत जातोय. राहुल कोळी ज्ञानेश्वर कोलवे संघाच्या बाजूने या ठिकाणी आपला नेहमी सदाबहार खेळ रसिक मनासमोर मांडणारा एक शांत आणि संयमी खेळाडू म्हणून ज्याचा नामोल्लेख केला जातो असा राहुल कोळी मात्र इथे परततोय. इकडे मात्र मैदान क्रमांक 2 वर जरी आपण विचार केला तर निश्चितपणे त्या ठिकाणी धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी अशा या दोन संघांमधील खेळ. विराज राणे मात्र या ठिकाणी उत्तम कोपरारक्षक कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर देत असताना या ठिकाणी आपला खेळ मात्र मांडतोय. विराज राणे उत्तम कोपरारक्षण आणि त्याच्याच संघातील आपण खेळाडू पाहतोय जे अनेक ठिकाणी उत्तम खेळाच्या जोरावर ज्यानं अनेक ठिकाणी आपली जेतेपद मिळवली, अंतिम पद मिळवली. धन्यवाद.
प्रीतम म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांची रेलचेल आठवडाभर पनवेलमध्ये सुरू आहे. जसे एक तर इथे आपण कबड्डीचा थरार अनुभवतोय, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आहे, आरोग्य शिबिर आहे. त्याचबरोबर बरोबर 16 तारखेला याच ठिकाणी याच मैदानामध्ये याच स्टेजवरती नववर्ष सुगंध संध्या शब्दरूप आले मुक्या भावनांना हा मराठी गीतांचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संकल्पना आहे ती सन्माननीय श्री प्रीतम म्हात्रे यांचे सासरे श्री दिलीप पाटील, संगीतातले मी म्हणतो की मुंबई परिसरातले अतिशय जाणकार असे व्यक्तिमत्व आहे. सुंदर गाण्यांची त्यांची निवड असते आणि दरवर्षी या ठिकाणी नववर्ष सुगंध संध्या आपल्या जावयाच्या वाढदिवसानिमित्त ते हा संगीतमय नजराणा सादर करतात.
2-1 2-1.
या संगीतमय कार्यक्रमामध्ये जे कलाकार आहेत त्यामध्ये गायक ऋषिकेश रानाडे, मुग्धा दातार, रसिका गानू, चैतन्य कुलकर्णी हे आपली कलाकारी सादर करणार आहेत. तर निवेदन विघ्नेश जोशी हे करणार आहेत आणि संवादिनी आणि संगीत समन्वय म्हणून पराग माटेगावकर हे करणार आहेत. माझी नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाची सुरुवातही चुकवू नका आणि शेवटही सोडू नका, कारण खरोखर अतिशय सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन दरवर्षी सन्माननीय श्री दिलीप पाटील हे करतात आणि दिनांक 16 जानेवारी आपल्या सर्वांचे लाडके प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेलकरांसाठीच नव्हे तर रायगडवासियांसाठी हे शब्दरूप आले मुक्या भावनांना हा मराठी भावगीतांचा कार्यक्रम जरूर जरूर पहा.
वेळ मस्त.
क्या बात है. टाळ्यांचा मित्र बात, रसिक मनाला आवडणारी पकड मात्र त्या ठिकाणी असताना राहुल कोळी एका महाबलाढ्य खेळाडूला मात्र त्या ठिकाणी झाली.
लवले लवले.
मग आनंद तर साजरा होणारच, मग तो आनंद मात्र साजरा केला जातो तो Vayusut Odhangi या संघाच्या हितचिंतकांच्या माध्यमातून. स्प्रे द्या ना प्लीज, स्प्रे कोणाकडे असेल तर द्या. आमचा आरोग्य विभाग. सुरुवातीपासूनच या ठिकाणी टफ मॅच आपण पाहतोय Vayusut Odhangi वर्सेस ज्ञानेश्वर कोलवे या संघांमध्ये, कारण एक आव्हानात्मक खेळ आहे मित्रांनो. खरं तर या ठिकाणी जो संघ विजय होणार ना तो या स्पर्धेमध्ये दिवसभर खेळणाऱ्या स्पर्धेमध्ये बक्षिसाचं पात्र ठरणार आहे. म्हणजे आव्हान तर स्वीकारणच आहे, आव्हान तर आहेच, परंतु ह्याच आव्हानाला खऱ्या अर्थानं दोन हात करण्याचं काम ज्या खेळाडूंच्या माध्यमातून होणार तो मात्र बक्षिसाचं पात्र ठरणार. आणि हेच आव्हान जवळपास स्वीकारण्याच्या तयारीत मात्र असताना दोन्ही संघ मात्र कोणताच संघ माघारपणा घ्यायला तयार नाही, कोणीच कोणता संघ कमीपणा घेण्यासाठी मात्र तयार नाहीये. सज्ज झाले ते पुढे जाण्यासाठी, पुढे सरसावण्यासाठी. इकडे सुद्धा मैदान क्रमांक 2 वर देखील तसंच आपण पाहतोय, अगदी 2 आणि 4 अशा गुणांच्या फरकानं मात्र मैदान क्रमांक 2 वर देखील सामना खेळला जातोय. एक कठीण आहे अगदी या ठिकाणी आमचा रसिक मन देखील विचार करत असेल कोणता संघ या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दाखल होणार, हा विचार करणं देखील कठीण होऊन बसलंय, कारण तशा पद्धतीनं खेळी या ठिकाणी चारही संघांमध्ये खेळली जाते. अंतिम सामन्यासाठी रोख रक्कम 25,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी रोख 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये आणि चतुर्थ क्रमांकासाठी रोख 10,000 रुपये. हे पुरुष गटासाठी आणि महिला गटासाठी सुद्धा 15,000 प्रथम क्रमांक, 10,000 द्वितीय क्रमांक आणि 5,000 तृतीय क्रमांक आणि 5,000 चतुर्थ क्रमांक अशी या ठिकाणी महिला गटासाठी या ठिकाणी रोख रक्कम आणि आकर्षक चषक अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी बक्षिसं देखील ठेवण्यात आली होती.
दरम्यान या ठिकाणी प्रीतमदादा म्हात्रे यांचं पुनश्च या ठिकाणी आगमन होत आहे. अतिशय व्यस्त कार्यक्रमामधूनही खेळासाठी वेळ देणारे आमचे प्रीतमदादा म्हात्रे हे व्यासपीठावर येत आहेत. क्वार्टर फायनलचे सामने दोन चालू आहेत. अतिशय तुल्यबळ असे संघ ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध Vayusut Odhangi आणि धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी या चार मातब्बर संघांमध्ये क्वार्टर फायनलचे हे सामने चालू आहेत. हे सामने संपल्यानंतर लगेचच 5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर या दोन्ही ग्राउंडमधील विजेते संघ सेमीफायनलचे सामने खेळण्यासाठी हजर राहणार आहेत. सेमीफायनलचे सामने मैदान क्रमांक 1 वरती होणार आहे, तो नवतरुण क्रीडा मंडळ कारावी आणि त्यांच्याबरोबर खेळणार आहेत ते ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध Vayusut Odhangi यातील विजेता संघ. तर जय हनुमान वाशी रोहा याच्याबरोबर खेळणार आहेत धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी या दोन संघामधील विजेता संघ. याची नोंद सर्व संघ व्यवस्थापक आणि सर्व संघ कर्णधारांनी घ्यायची आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा ओढांगी संघाच्या बाजूने पुन्हा एकदा पुन्हा एकदा तोच आनंद आणि पुन्हा एकदा तोच हर्ष आपण अर्थातच ओढांगी संघाच्या बाजूने पाहतोय, कारण एवढ्या मोठ्या खेळाडूला अर्थात पुन्हा एकदा पकड अर्थात राहुल कोळी.
चालतंय.
आता मात्र जितेश एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं चढाई करण्याचा सातत्यानं प्रयत्न करणारा खेळाडू आपण या ठिकाणी पाहतोय. 5-4. आता मात्र जे त्यांनी केलं हे मात्र ह्यांनी देखील करून दाखवलं. याला म्हणतात एक मर्दानी खेळ. जर तुम्ही आमच्या खेळाडूला पकड केली असाल तर आमच्यामध्ये सुद्धा तीच हिंमत आहे, तेच कर्तृत्व आहे आणि नक्कीच आम्ही सुद्धा तुमच्या खेळाडूला तशाच पद्धतीने या ठिकाणी पकड करणार आहोत, अर्थात टॅकल करणार आहोत. म्हणजे मग दोनही 5-5 वर दोनही संघांची गुणफलक जर आपण पाहिला, दोनही संघांकडे आपण जर गुणांकडे पाहिलं तर 0-5 0-5 असं मात्र त्या ठिकाणी गुणफलक लागलेला आहे. आता मात्र खऱ्या अर्थानं प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार त्या दोन्ही संघांना. बचेंगे तो और भी लढेंगे ही भूमिका मात्र या ठिकाणी मांडली जाते. मात्र त्यासाठी वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. जितेश चढाईसाठी सातत्यानं चढाया करणारा आणि सातत्यानं प्रत्येक चढायांमध्ये लढाया करणारा एक आक्रमक खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं या खेळाडू देखील पाहिलं जातं. एक बघण्याचा दृष्टिकोन आहे मित्रांनो. मनाची मानसिकता देखील आपण तयार केली. पुन्हा एक केला आणि खऱ्या अर्थानं जे मनात होतं ते सत्यात उतरवलं आणि निश्चितपणे आपल्या संघाच्या बाजूने अजून एक गुण मिळवला. खूप सुंदर नेत्रदीपक, खरोखर पाहण्यासारखी सामना आहेत, कारण कमीमध्ये अधिक जास्त खेळ. संघ 16 होते परंतु 16च्या 16 संघ होता.
मस्त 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 मंदार,
आता मात्र मनोधैर्याची साथ होते ते नक्कीच म्हणायला लागेल Vayusut Odhangi या संघाला.
भारी.
अधिक काही करायचं, एक चांगलं काही करायचं आणि वेगळं काहीतरी करून दाखवायचं ही खऱ्या अर्थानं या संघाच्या सर्व खेळाडूंना मात्र मानसिकता तयार केली आणि प्रतिस्पर्धी संघाला खऱ्या अर्थानं चारी मुंड्या चीत करण्याचा मात्र इथे निश्चयच केला गेलाय तो जवळपास ओढांगी संघाच्या बाजूला. 7-6 असा गुणफलक आहे, परंतु समोरचा संघ देखील तितकाच मातब्बर आहे, तितकाच मजबूत आहे, तितकाच आक्रमक खेळ करणार आहे, अनेक वेळेला विजयाचं पात्र ठरलेला संघ आहे. मग हम भी किससे कम नाही हा नारा मात्र प्रतिस्पर्धी संघाच्या बाजूला देखील लावला जातो आणि हीच खऱ्या अर्थानं मजा आहे. हाच खऱ्या अर्थानं जो संघर्ष आहे वा तुम्ही आम्ही या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहतोय. हीच मित्रांनो कबड्डीतील एक आगळी आणि वेगळी मजा आहे, हाच आनंद आहे. सामना मात्र मध्यंतरासाठी या ठिकाणी थांबलेला आहे. चालू सामना ज्ञानेश्वर कोल्हे Vayusut Odhangi आणि आतापर्यंत नाममात्र एका गुणांची
हाफ टाइम झाला.
Odhangi 7, Kolva 6.
आघाडी असेल ती Vayusut Odhangi या संघाकडे. तर मैदान क्रमांक 2 वर चालू सामना धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये सुरू आहे. तिकडे देखील काठीके टक्कर आहे. तिकडे देखील प्रशांत जाधव हा चढायसाठी आलाय. गतवर्षीच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपला उल्लेखनीय खेळ ज्याच्या माध्यमातून केला गेला असा प्रशांत जाधव पण एक आक्रमक चढाई पाहतोय.
Odhangi 7, Kolve 6.
आपल्या पायातील गती आहे, अर्थात हरणाची गती आहे. वायू वेगानं प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा उदाता पक्का करून प्रत्येक चढाईमध्ये तीच आक्रमक लढाई मात्र प्रशांत जाधवच्या माध्यमातून अनेक वेळेला होत असताना आपण पाहतोय.
ग्रुप स्कोर
प्लीज आपण मित्रांनो, सहकार्याची भावना ही प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे. मी सातत्यानं आम्ही अनेक वेळेला आपल्याला या ठिकाणी सांगत असतो, एक गोड खेळ आहे, एक चांगला खेळ आहे आणि चांगल्या खेळाच्या चांगल्या दिवसाच्या औचित्याने या ठिकाणी ठेवलेली कबड्डी स्पर्धा.
Odhangi 7, Kolve 6.
न्याय जरूर मागा, न्याय जरूर मागा, परंतु न्याय मागण्याची पद्धती देखील आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कारण नेहमीच आपलं वर्तन या ठिकाणी आपले संस्कार दाखवत असते मित्रांनो, कारण आपलं वर्तन हे संस्काराशी निगडीत आहे.
7 6.
या ठिकाणी व्यासपीठावर VK स्कूलचे माजी क्रीडा शिक्षक सन्माननीय कोठेकर सर यांचं आगमन झालेलं आहे. हे स्वतः कबड्डीपटू आणि कबड्डी खेळावर नितांत प्रेम करणारे असे सर ज्यांची ओळख आहे, त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी संयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
दाखवलं मी करतो.
धन्यवाद कोटेकर सर, आपला देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. प्लीज इथे जे मध्ये मधल्या पट्ट्यामध्ये जे उभे आहेत ना, त्यांना विनंती असेल अगदी लॉबीच्या जवळ जाऊ नका, ही विनंती असेल. कारण दोन्ही मैदानावर जर आपला खेळ झाले ना, आपण खेळ पाहताना आधेमध्ये या गुणफलकाकडे पण पहा, मग त्याच्यातील खऱ्या अर्थानं जो दर्दीपणा आहे, जो त्याच्यामधला जो आक्रमकपणा आहे, हा निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल.
मस्त जितेश. Odhangi 9, Kolve 6. Odhangi 9, Kolve 6.
इकडे 6-9 आहे, म्हणजेच नक्कीच 3 गुणांची आघाडी आपण Vayusut Odhangi या संघाकडे पाहत असताना पुन्हा एकदा चांगली पकड मित्रांनो, हातातील अंतर काही वेळ आली पाहिजे. हे देखील आपण
कडक लावलं.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
मस्त मस्त
प्रयत्न अंती परमेश्वर या अनेक उभे झाल्या, अनेक सुवचने जी आपल्या समोर आली ही अशी उगाचच आली नाही मित्रांनो.
चालतंय.
म्हणजेच आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने जी प्रेरणा देण्याचं काम आहे हे अशाच माध्यमातून होत असतं. प्रतिस्पर्धी संघाला पराभूत करण्याचं म्हणजे ध्येय निश्चित असलं पाहिजे आणि त्या ध्येयाच्या बाजूनं आपले प्रयत्न देखील असले पाहिजे. अनेक वेळेला राहुल कोहलीनं देखील असे अनेक सामने काढलेले आहेत.
लोन झाला, लोन झाला.
हा हा म्हणताना अगदी वरचढ सामने देखील काढलेले आहेत. हे अशाच चढायांच्या माध्यमातून मी अगोदरच म्हटलं होतं की ज्या वेळेला आपला संघ पिछाडीवर जातो ना, त्यावेळेला पुन्हा त्या पिछाडी रूपांतर आघाडीमध्ये करण्याचं सामर्थ्य तर राहुल कोहलीमध्ये देखील आहे.
Odhangi 13, Kolve 10.
मग प्रतिस्पर्धी संघानं देखील तशा आवेशामध्ये राहू नये, कारण त्यांना देखील हा सामना करायचा आहे. जिंकायचा मात्र दोघांना आहे, परंतु जिंकणार मात्र एकटाच आहे. असा असा खेळ बहरत जाणार आहे, असा असा खेळ फुलत जाणार आहे आणि असा असा खेळ शेवटी मात्र फलदायी ठरणार आहे, जो बक्षिसाच्या रूपानं आपण या सामन्यामध्ये सिद्ध होणार आहे.
स्कोर किती आहे? Odhangi 13, कोलवे 8.
कारण इथे वेळ आपली कर्तृत्व सिद्ध करण्याची आहे. मग ज्याच्या मनगटामध्ये ताकद असेल ना, ज्याच्या पायामध्ये पॉवर असेल ना, तोच खेळाडू खऱ्या अर्थानं आपली या ठिकाणी खेळाची सिद्धता, खेळाचं खऱ्या अर्थानं आपलं जी कला आहे, जी निपुणता आहे, ती या ठिकाणी सिद्ध करणार आहे. पुन्हा एकदा राहुल कोहली सातत्यानं चढाया करतोय. मित्रांनो, त्यासाठी देखील आपल्याकडे एनर्जी असणं गरजेचं आहे, आपल्याकडे तेवढा दमछाक असणं गरजेचं आहे, ती पॉवर आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. 8-13 म्हणजे काहीशा गुणांनी पिछाडीवर असणारा संघ आहे. रसिक मनासमोर हा खेळ होणार आहे.
Odhangi 13, Kolve 8.
आपण देखील साक्षीदार आहात या कबड्डी स्पर्धेसाठी. आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही असणारी कबड्डी स्पर्धा आहे. दोनही खेळाडूंना, पुरुष गट असेल किंवा महिला गट असेल, दोघांनाही संधी मात्र या ठिकाणी आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या माध्यमातून देण्यात आल्या. आपण नेहमीच म्हणतो, ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधीचं या ठिकाणी संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, आणि संधीचं सोनं करतो ना तो अर्थात विजेता असतो. मग विजेता मात्र या ठिकाणी व्हायचा आहे, या संधीचं सोनं करायचं आहे. 16 संघांमध्ये मिळालेली संधी ही खरं तर आपल्याला एक आव्हानात्मक संधी आहे. व्यासपीठावरील अनेक मान्यवर आहेत, आजच्या कबड्डी स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, आपला खेळ पाहण्यासाठी आलेले आहेत. एक रायगडची कबड्डी वाढावी फुलावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी आले आहेत, कारण अशांचा पाठिंबा देखील तितकाच महत्वाचा. पुन्हा एकदा राहुल कोहली मैदानावर आहे. मग नको तो शुभान हवा हा मानवी अंगाचा मंत्र नवा. मित्रांनो, कष्ट केल्यानेच फळ मिळत असते आणि हेच फळ मित्रांनो कष्ट करणाऱ्याला सातत्यानं मिळत असते.
14 झाली.
मग प्रयत्नशील व्हा आणि पुढे चला. पुन्हा एकदा कभी खुशी कभी गम, हे मात्र नक्कीच आहे. कधी भरती तर कधी ओहोटी, कधी सुख आहे तर कधी दुःख आहे. मित्रांनो, काही नाही, काही टेन्शन नाही आहे, असं काही नाहीये. ही गोड स्पर्धा आहे, ही गोड स्पर्धा आहे आणि गोडीनच या ठिकाणी घ्यायची आहे. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे आपण अनेक वेळेला पाहत असतो, हे आज प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहतो. पुन्हा एकदा मैदानावर, पुन्हा एकदा राहुल कोहली. 9-14 असा गुणफलक समोर लागलेला असताना आता मात्र गरजवंताला म्हटलं जातं ना, ती आक्रमक भूमिका मात्र या ठिकाणी राहुल कोहली घेणार का? कारण शेवटच्या 5 मिनिटामध्ये सामना मित्रांनो आपण कुठेही जा, शेवटच्या 5 मिनिटाचा सामना हा पाहण्यासारखा असतो, कारण तिथे खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघ देखील आपल्याला एक आव्हान देत असतो.
Odhangi 14, Kolwe 9.
रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदान क्रमांक 1 वरील सामना ज्ञानेश्वर कॉलेज वर्सेस Vayusut Odhangi, तर मैदान क्रमांक 2 वरील सामना धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी Raiwadi अशा या दोन संघांमधील खेळ आहे.
Odhangi 14, Kolwe 9.
इकडे मात्र पांडवादेवी रायवाडीनं जवळपास अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न केला. 13-4 अशा गुणफलकेमध्ये आपण पाहतोय. इकडे मात्र 13 म्हणजे पांडवादेवी रायवाडी 13 आणि धावी स्पोर्ट्स रोहा मात्र 4. असं काही नाहीये. अगदी शेवटच्या 5 मिनिटांमध्ये 12-12, 13-13, 15-15, 17च्या आघाड्या तोडलेल्या अनेक संघ आहेत. मग त्यांना पिछाडीवर आणण्याचं काम अनेक संघांनी मात्र केलेलं आहे. मग हे सुद्धा कदाचित आजच्या कबड्डी स्पर्धेचं एखादं उदाहरण असू शकतं. हे देखील आपल्याला प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहायचं आहे. मात्र वेळ गेलेली नाहीये, कारण आम्ही मगाशीच म्हटलं तर वेळ तितकीच महत्वाची आहे. वेळेला महत्व द्या. त्या त्या वेळेमध्ये त्या त्या वेळेस जर आपण हुकमाचे एक्के जर बाहेर काढले तर मात्र समोरच्याला अगदी जर आपल्या ग्रामीण भाषेमध्ये म्हणायचं झालं तर समोरच्याचा पत्ता कट करायला वेळ जात नाहीये, परंतु हुकमाचे एके त्या त्या वेळेमध्ये काढणं गरजेचं आहे. मग कोणत्या वेळेला कोणता खेळाडू त्या ठिकाणी आपली भूमिका सिद्ध करणार आहे, मग त्यासाठी सबस्टिट्यूशन दिलं गेलं. बदली खेळाडू ही देखील भूमिका या ठिकाणी मांडली गेली, कबड्डीमध्ये दिली गेली, जी आपण प्रो कबड्डीच्या माध्यमातून पाहिली. व्यासपीठावर निलेशजी शिंदे आहेत, त्यांना देखील अनुभव आहे. या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर खेळलेला केदारलाल आहे, जो रायगड जिल्ह्यातील पहिला प्रो कबड्डी स्टार आहे. मग मयूर कदम देखील या ठिकाणी. टॅकल म्हणायची तर अशी, म्हणायची ती अशी. अशी अनेक आपण मित्रांनो खेळ पाहतोय, अनेक गड्यांचा खेळ पाहतो, अनेक 7 गड्यांचा खेळ पाहतोय. आज मात्र इथे प्रत्येक गावानुसार उन्हाळा गेला, परंतु हे सगळे जर ज्यावेळेला एकत्र येतात ना त्यावेळेला तालुक्याची एक सक्षम टीम होते. सगळे एकत्र येतात ना त्यावेळेला एक जिल्ह्याची सक्षम टीम होते, आणि सगळे एकत्र येतात तेव्हा राज्याची एक सक्षम टीम होते.
ए संकेत, म्यूट कुठं कर? म्यूट. ओके ओके, थांब. Odhangi 15, Kolwe 9.
सेमीफायनलच्या सामन्यासाठी नवतरुण क्रीडा मंडळ कारावी तसेच जय हनुमान वाशी रोहा या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. नवतरुण क्रीडा मंडळ कारावी तसेच जय हनुमान वाशी रोहा या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. चालू सामन्यातील विजेते संघाते बरोबर तुमचे सामने होणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. आणि जे संघ इथे खेळत आहेत त्याच्यातील विजेत्या संघाच्या संघ कर्णधार आणि संघ व्यवस्थापकांनी याची नोंद घ्यायची आहे की 5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपले दोन्ही संघ परत एकदा मैदानावरती उपांत्य फेरीच्या सामन्यासाठी हजर राहिले पाहिजे.
टाइम काढा सांग, टाइम काढा म्हणजे.
कडक मस्त. ए खेचलाय मस्त.
पुन्हा एकदा तोच संघर्ष. ओके ओके, कंटिन्यूस. आपण एकाही बोलला तरी काही हरकत नाही.
याचं चुकलं.
व्यासपीठ सार्वजनिक करण्यासाठी करू नये, आपल्याला विनंती आहे. एकाही बोला.
बंद कर.
वाह रे वाह, क्या बात है. मात्र सुंदर, इकडे चांगल्या प्रकारचं प्रदर्शन. रसल मात्र परंतु या ठिकाणी खेळ.
ते पण आहे.
डीजे थांबवा, डीजे थांबवा.
7 7 7.
आपल्या खेळाडूंना देखील त्रास झाला नाही पाहिजे, कारण आपण देखील प्रोत्साहन.
ए
ऑफिशियल घेतला.
चांगला डीजे आहे, चांगला दर्जाचा डीजे आहे, ज्याचा नामोल्लेख केला जातो असा केदारलाल मात्र या ठिकाणी चढाईसाठी आलेला आहे.
ओढंगी 18, कोलवे 11.
17-6. आता मात्र निर्धास्त आणि बिनधास्त अशी भूमिका जवळपास या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने केली जाणार का? कारण आपल्या हातामध्ये आहे, परंतु आता मात्र जाण्यासाठी सुद्धा मित्रांनो वेळ झालेला नाही.
नाही, लाईव्ह आहे ना, गावातलाही पडदा लावलाय ना,
प्रोजेक्टर लावलाय गावातले.
द्या माती, या माती पहिला.
प्रोजेक्टर लावलाय ना तिकडे. लाईव्ह दाखव पहिली, वाक वाक तुझे लाईव्ह दाखव पहिली.
एक सुंदर असं व्यवस्थापन आहे. गेले काही दिवस मित्रांनो ही कबड्डी स्पर्धा पूर्णत्वास जाण्यासाठी अनेक कबड्डीच्या कार्यकर्त्यांनी स्वतःला या ठिकाणी वाटून घेतलंय आणि तेव्हा कुठे एक भव्य आणि दिव्यत्वाचा साक्षात्कार या ठिकाणी आपल्याला होत असताना दिसतोय.
अरे नाही, स्कोरला प्रॉब्लेम होतो, स्कोर नाही बरोबर, ये टाइम बरोबर.
अनेकांपर्यंत पोहोचलेली कबड्डी आहे. आपण मैदान क्रमांक 2 वर देखील पाहतोय.
हॅलो,
तर मैदान क्रमांक 2 वर 17-7 म्हणजे तब्बल 10 गुणांची आघाडी अर्थात पांडवादेवी रायवाडीकडे केदारलाल या ठिकाणी चढाईसाठी गेलाय.
टायमिंग आता हो
जे केदारलालला मागील काही
3 मिनिटं आहेत शेवटचे.
3 मिनिटं आहेत शेवटचं, शेवटचं 3 मिनिटं.
वर्षांमध्ये देखील कबड्डी क्षेत्रामध्ये धुमाकूळ घातला होता असा हा केदारलाल अजून देखील तोच खेळ त्या ठिकाणी रसिकांना अपेक्षित आहे.
हा 18 आणि 11, ओढंगी 18.
केदारलाल आपण एक देखील एक चांगला खेळ करणारे कबड्डीपटू आहात, एक उत्तम दर्जाचे चढाईपटू आहात आणि निश्चित आपला संघ अजून देखील बलवान बनला तो अशासाठी ज्यामध्ये विराज राणेसारखा एक उत्तम कोपरा रक्षक आहे, ज्यामध्ये आपण औसारखा खेळाडू आहे, प्रशांत जाधव सारखा देखील खेळाडू आहे.
हे घे,
म्हणजे आपण एक सातही खेळाडूंचा जरी विचार केला तर एक सक्षम संघ म्हणून पांडवादेवी रायवाडी या ठिकाणी आपण खेळ करत आहात.
ये तो बाहेर गेला.
कल्पेश सातमकर असेल
मस्त साहिल, लवले कडक, लागली लागली.
असा इथे आपण मैदान क्रमांक 2 वरचा खेळ पाहतो. सातत्यानं वेळ येते ती मात्र इकडे, परंतु मैदान क्रमांक 1 वर आता 11-19 झालंय. पहा प्रतिस्पर्धी संघ म्हणजेच ज्ञानेश्वर कोलवे 11-19 आहे, म्हणजे
शेवटचे 2 मिनिटं. कोलवे 19, ओढांगी 19, कोलवे 11.
8 आहे, म्हणजे 8 जास्त आहे आपल्यापेक्षा. हे मात्र आपण ज्ञात आहात. मग आता ती 8ची गाठ जर फोडायची असेल तर मात्र असाच खेळ तुम्हाला इथे करावा लागणार आहे. परंतु नाही, अपयश. यशाच्या मागे जायचं असेल ना तर आपली पावलं देखील तितकीच सक्षम असणं गरजेचं आहे.
टाइम
कारण मळलेल्या वाटेवर जाणारे अनेक आहेत, परंतु स्वतःची वाट निर्माण करायची असेल
टाइम लावतो नीट, टाइम बापेकडे लावलाय, टाइम बापेकडे लावलाय, टाइम बापेकडे आहे.
तर मात्र आपल्याला विशेष प्रयत्न करावे लागतील मित्रांनो.
नाही ना, पुढच्या मॅचला पण
हे मात्र निश्चित या कबड्डीमध्ये आपण जाणतो, आपण ओळखतो, आपण अनुभवी आहात.
टाइम टाइम बापेने लावलाय. तुषार ना तुझ्याकडे आता
संकेत
11-19 अशा गुणफलकावर मात्र या ठिकाणी आपल्याला मैदान क्रमांक 1 वरील सामना पाहायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगणार आहे की मैदान क्रमांक 1 वर चालू सामना आहे ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस Vayusut Odhangi.
साहिल, साहिल
जो विजयी संघ असेल यांनी तयार करायचा आहे नवतरुण कारावी या संघाकडे करण्यासाठी.
मस्त
तर मैदान क्रमांक 2 वर धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी विजयी संघ असेल त्यानं तयार राहायचं आहे जय हनुमान वाशी या संघाबरोबर खेळण्यासाठी. असे जे बाहेरचे 2 संघ आहेत त्यांना आतल्या 2 संघाबरोबर खेळण्यासाठी तयार राहायचं आहे. अशी कबड्डी आहे. कणखरपणा, बहादुरीपणा, डॅशिंग, डेअरिंग हे सगळे गुण या कबड्डीमध्ये मित्रांनो आलेले आहेत. ज्यानं या कबड्डीची खऱ्या अर्थानं जी निर्मिती झाली ती मित्रांनो निर्मिती खऱ्या अर्थानं आपल्या शरीराच्या सुदृढतेसाठी एक पोषक अशी या ठिकाणी कबड्डी आहे.
मस्त.
शरीराचा प्रत्येक अंगाचा, प्रत्येक पार्टचा याच्यामध्ये व्यायाम होत असतो, जो सध्याच्या युगामध्ये मित्रांनो तितकाच महत्वाचा आहे.
बोंबल.
मग अनेकांना बघून सुद्धा त्यांच्या अंगामध्ये कबड्डी साकारली जाते.
जल्लोष नको, जल्लोष नको. चाललाय, बरा चाललाय.
अगदी अगदी बीपी वाढण्यापर्यंत हा खेळ जात असतो. म्हणजे इतकी ह्या कबड्डीशी रिलेटेड असणारे आमचे रसिक प्रेक्षक वर्ग देखील असतात, जी कबड्डीशी नाळ जोडली गेली आहे. असाच हा कबड्डीचा खेळ या ठिकाणी आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मात्र होणार आहे. विजयी संघ असेल, अर्थात विजयाची सलामी मात्र या ठिकाणी Vayusut Odhangi या संघाने दिलेले. हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण मात्र सेमीफायनल मध्ये प्रवेश पात्र ठरलेला आहात. अर्थात Vayusut Odhangi आपण आणि मात्र स्पर्धेचा गेलेला संघ ज्ञानेश्वर कोलवे.
वायसोडांगी संघ विजयी. चला जय.
मग आपले सुद्धा कारण या स्पर्धेमध्ये जो संघ पराभूत होणार आहे अशा संघासाठी आमची आग्रह म्हणून आम्ही सुद्धा आमच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देणार आहोत.